आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
सॉरी सॉरी, भीतीमुळे काय बोलतोय ना माझं मलाच कळत नाहीये. आता नुसताच बोलत राहणार आहेस की त्याला हकलवणार पण आहेस? ती त्याच्याकडे बघून म्हणाली. कोण, मी? अगं वेडबीड लागले का तुला? घर तुमचं, किचन तुमचं, साप तुमचा, मग मी का त्याला हकलवायचं? आणि मला एक कळत नाहीये की तुम्ही लोक काय डोक्यावर पडलात काय? साप काय पाळायची गोष्ट आहे का? तो म्हणाला. तशी ती अजून रागात त्याच्याकडे बघू लागली. तो आमचा पाळलेला साप नाहीये, तिने त्याला रागात उत्तर दिलं. मला सासरेबुवांवर अजिबात भरोसा नाहीये. आम्ही या घरात येऊ नये म्हणून त्यांनी साप पाळायला सुरुवात पण केली असेल. जाम डेंजर आहे म्हातारा, सूर्या म्हणाला. तसं यावेळी राधाने पहिल्यापेक्षा जास्त रागाने त्याच्याकडे पाहिलं. माझ्या बाबांविषयी काही बोलायचं नाही हा, ती सरळ त्याचा शर्ट दोन्ही हातात पकडत म्हणाली. ठीक आहे, नाही बोलत, मी जातो बाबा, असं म्हणत त्याने तिच्या हातून स्वतःचा शर्ट सोडवून घेतला आणि तो बाहेर जायला निघाला. तितक्यात तिने पाठीमागून त्याचा शर्ट पकडला. आधी त्या सापाला बाहेर काढ आणि मग जिथे जायचंय तिथे जा, राधा म्हणाली. हे बघ राधा, बसलाय ना ग बिचारा किचनमध्ये, मग बसू दे की त्याला. मला वाटतं थकून झोपला असेल तो, कशाला उगीच त्याची झोपमोड करायची. मी तर म्हणतो तू पण जाऊन झोप, मी पण माझ्या घरी जाऊन झोपतो. माणसाने रोज आठ तास झोप घेणं अनिवार्य आहे असं कोणीतरी लिहून ठेवलंय. कुठे ते मला आता आठवत नाही, पण आज खऱ्या अर्थाने माझा त्यावर विश्वास बसलाय. मी जातो हा झोपायला, गुड नाईट, बाय, असं म्हणत तो पुन्हा बाहेर जायला निघाला. तसं यावेळी तिने त्याचा शर्ट धरून त्याला मागे ओढलं. You know what, आज माझी पक्की खात्री पटलीय की तुझं माझ्यावर अजिबात प्रेम नाहीये. मीच मूर्ख महिन्याभरापासून रोज तुझ्या आठवणीत रडते, राधा म्हणाली. आता साप आणि झोप याच्यात प्रेम कुठून आलं? तो वैतागून तिच्याकडे बघत म्हणाला.
किती निर्लज्ज आहेस रे तू. तुझी गर्लफ्रेंड इथे घरात एकटी आहे, घरात साप पण आहे आणि तू खुशाल मला एकटीला सोडून चाललायस. एकदा तरी हा विचार केलास का की तो साप मला चावला आणि मी मेले तर? राधा म्हणाली. पहिली गोष्ट, तू विसरली असशील तर आठवण करून देतो. आता आपलं ब्रेकअप झालंय, त्यामुळे तू माझी गर्लफ्रेंड नाहीयेस. आणि दुसरी गोष्ट, जहर जहर को नहीं काट सकता. त्यात दिवाकर मामाचंच रक्त आहे तुझ्यात. तुला जरी तो चावला ना तरी तो साप मरेल, तू नाही. यू, तू जा, निघ इथून, माझं मी बघून घेईन. ती रागातच त्याला बाजूला ढकलत म्हणाली आणि किचनकडे जायला निघाली. आता त्या सापापेक्षा जास्त राग तिला सूर्याचा आला होता. ते बघून त्याने जीभ चावली. राधा, राधा अगं वेट, कुठे निघालीस? तो तिच्या हाताला पकडून तिला थांबवत म्हणाला. त्या सापासोबत कॅन्डल लाईट डिनर करायला. तू जा, झोप जाऊन तुझ्या घरी. ती त्याच्या हाताला हिसका देत त्याला बाजूला करत म्हणाली. अगं मस्करी करत होतो मी, जस्ट चिल. सूर्या म्हणाला. ही वेळ आहे मस्करीची? ओके बाबा, I am sorry. चल आता त्या सापाला बाहेर काढूया. कुठे पाहिलं होतंस तू त्याला? फ्रीजच्या कोपऱ्यात. ठीक आहे, तू इथेच थांब, मी बघून आलो. नाही नको, मी पण येते तुझ्यासोबत. तो तुला चावला तर? नाही चावणार, तू इथेच थांब. उगाच घाबरून ओरडली बिरडलीस तर तो अजून चिडेल, तो म्हणाला. तसं तिने फक्त होकारार्थी मान डोलवली. त्याने तिला सोडलं आणि किचन मध्ये गेला. ती मात्र बाहेरच हाताची नखं कुरतडत उभी होती. त्याच वेळी इकडे पुण्यात ताराची पूर्ण फॅमिली जेवायला एकत्र जमली होती. अजय पण आज वेळेत घरी आल्यामुळे सगळ्यांचा छानपैकी डिनर होणार होता. तारा आजीला घेऊन बाहेर आली. तिने त्यांना एका खुर्चीत बसवलं. तोपर्यंत साधनाने सगळ्यांसाठी ताटं वाढायला घेतली.
पाण्याच्या बॉटल्स राहिल्या ना, थांबा मी आणते, असं म्हणत तारा किचनकडे निघालीच होती. तितक्यात दाराची बेल वाजली. अक्की आला असेल. आई, तू ना लाडवून ठेवलंयस त्याला. येऊ दे ग, त्याला आवडतं माझ्या हातचं जेवण, म्हणून मी आज थोडं जास्तच बनवलंय. तो नसता आला तरी मी त्याला नेऊन देणारच होते, साधना म्हणाल्या.
आई, आधी माझ्यासाठी ताट बनव, प्रचंड भूक लागलीये मला,
अजय म्हणाला. ताराने एक सुस्कारा सोडला आणि जाऊन दरवाजा उघडला. पण दारातल्या व्यक्तीला बघून ती भयंकर शॉक झाली.
हॅलो मिसेस पाटील,
असं म्हणत तो सरळ तिला क्रॉस करून डायरेक्ट घरात शिरला. ती मात्र भूत बघितल्यासारखी शॉक होऊन त्याच्याकडे बघू लागली. सगळ्यात मोठा शॉक तर तिच्यासाठी हा होता की तो तिला मिसेस पाटील बोलून गेला होता.
हॅलो एव्हरीवन,
तो सगळ्यांकडे बघून म्हणाला. तसं सगळ्यांनी त्या दिशेला पाहिलं. त्याच्या आवाजाने तारा पुन्हा भानावर आली आणि तशी चालत त्याच्याजवळ आली. हे बघा, आजी आजारी आहे माझी, त्यामुळे उगीच इथे तमाशा घालू नका, ती त्याला नजरेनेच दटावत म्हणाली.
काय बोलतेस काय? माझ्या आजी सासूबाई आजारी आहेत आणि तू मला हे सांगितलं पण नाहीस. How careless you R,
तो म्हणाला. तसं तिथे जमलेले सगळे आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघू लागले. तारा, अगं कोण आहेत हे? साधनाने विचारलं. ताराला तर काय उत्तर द्यावं तेच कळेना.
नमस्कार, मी या घरचा जावई शिवराज पाटील उर्फ शिवा. नाव तर ऐकलंच असेल तुम्ही,
तो सगळ्यांसमोर हात जोडून म्हणाला. पण त्याने जे स्वतःचं इंट्रोडक्शन करून दिलं ते बघून तर ताराचे डोळेच मोठे झाले. बाकी सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स पण पाहण्यासारखे झाले होते.
अजयसाठी पण हा एक धक्काच होता, कारण सत्यजितने याबद्दल त्याला काहीही सांगितलेलं नव्हतं. सगळ्यांच्या दृष्टीने हा मॅटर एक महिना आधीच क्लोज झाला होता, पण शिवाला अचानक असं समोर बघून सगळे शॉकमध्ये गेले होते. जावई? साधना बोलतच होती तितक्यात शिवा त्यांच्या जवळ गेला आणि त्याने खाली वाकून त्यांना नमस्कार केला. तशा त्या लगेच घाबरून पाठीमागे सरकल्या. ते बघून तर ताराने डोक्यालाच हात लावला. आता हा काही याची नौटंकी थांबवत नाही हे तिला कळून चुकलं. एवढं तर ती आता त्याला नक्कीच ओळखायला लागली होती. अजय त्याच्या जागेवरून उठला आणि शिवाजवळ आला.
हे बघा शिवराज,
तो पुढे बोलणार तितक्यात शिवाने त्याला मिठी मारली. तसा तो नेमका काय बोलायला आला होता तेच विसरून गेला.
साले साहेब, तुम्ही जास्त लोड घेऊ नका. इथून पुढे तुमचा सगळा लोड मी माझ्या खांद्यावर घेणार आहे. म्हणजे तुमची बहीण हो.
शिवा त्याला मिठी मारून म्हणाला. तिथे उपस्थित असल्याला कोणाला काहीही कळत नव्हतं की नेमकं हे सगळं काय चाललंय. तारा सुद्धा पूर्णपणे शॉकमध्ये गेली होती, कारण तो असं काहीतरी करेल याचा तिने विचार सुद्धा केला नव्हता. ती या सगळ्यासाठी मेंटली अजिबात प्रिपेअर्ड नव्हती. सर, ती रागात ओरडली आणि त्याच्याजवळ आली.
सर नाही, शिव. तू याच नावाने बोलवतेस ना मला, मग सगळ्यांसमोर कशाला लाजतेस? तुझ्या तोंडून शिव ऐकायला खूप भारी वाटतं मला,
तो म्हणाला. तसे तिचे डोळेच मोठे झाले, कारण आजूबाजूला तिची फॅमिली होती आणि त्यांच्या समोरच तो तिच्याशी फ्लर्ट करत होता.
शिवराज, आपण बसून बोलूया का?
तिचे बाबा म्हणाले. तसं त्यांनी फक्त स्माईल देऊन त्यांच्याकडे पाहिलं.
हो, नक्कीच बोलूया,
असं म्हणत तो डिनर टेबलच्या खुर्चीत बसला आणि साधनाकडे बघून म्हणाला,
सासूबाई, एक ताट माझ्यासाठी पण बनवा, बघू तरी सासूरवाडीची टेस्ट कशी येते.
तो म्हणाला. तसं सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. त्यांनी यापूर्वी सत्यजितला पाहिलं होतं, पण आज पहिल्यांदाच ते शिवाला बघत होते. हे दोघे सख्खे भाऊ कसे असू शकतात यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. कारण सत्यजित त्यांना जितका शांत, विचारी आणि समंजस वाटला होता, त्याच्या एकदम ऑपोजिट शिवाचं आजचं वागणं होतं. पण एक गोष्ट त्या सगळ्यांनी पण ऑब्झर्व केली होती की सत्यजित समोर तोऱ्यात बोलणारी तारा आज शिवासमोर मात्र गप्प बसली होती. ताराच्या बाबांनी साधनाकडे बघून इशारा केला, तसं त्या आत जाऊन एक ताट घेऊन आल्या आणि त्यांनी शिवासाठी पण ताट बनवलं. ताराला खरं तर त्याचा भयंकर राग आला होता, पण सगळ्यांसमोर ती त्याच्यावर ओरडू पण शकत नव्हती. त्यात तो आता जेवायला बसला होता आणि असं जेवणाच्या ताटावर त्याच्यावर ओरडणं तिच्या मनाला सुद्धा पटत नव्हतं. त्यामुळे तिने पण तिचा राग आतल्या आत गिळला.
आजी, तब्येत बरी आहे ना तुमची?
तो आजीकडे बघून म्हणाला. तसं त्यांनी फक्त हो म्हणून मान डोलवली. तसं त्यांनी फक्त हो म्हणून मान डोलवली. त्या तर इतक्या सदम्यात होत्या की त्यांच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. त्या फक्त एक टक त्याच्याकडे बघत होत्या. त्याने एक साधासा लूज टी शर्ट घातला होता, पण त्यातूनही त्याची खतरनाक बॉडी समोरच्याचं लक्ष वेधून घ्यायला पुरेशी होती. त्याची पर्सनॅलिटीच अशी होती की समोरचा गप्प गार होऊन जायचा.
इकडे सूर्या त्या सापाचं शेपूट पकडून त्याला बाहेर घेऊन आला. ते बघून राधाचे डोळे मात्र भीतीने अजूनच मोठे झाले. पण जेव्हा तिचं लक्ष सूर्याकडे गेलं तेव्हा मात्र ती गोंधळली, कारण तो खूप रागात तिच्याकडे बघत होता. त्याचे ते लाल डोळे बघून तिने पुन्हा त्या सापाकडे पाहिलं. पण जेव्हा तिने नीट निरीक्षण करून पाहिलं तेव्हा तिच्या लक्षात आलं की तो तर नकली साप आहे.
हा घे तुझा पाळलेला साप,
सूर्या तो साप तिच्या अंगावर फेकत म्हणाला. तशी ती ओरडून बाजूला झाली. हा तर नकली आहे, ती घाबरून म्हणाली.
आधी मला हे सांग की हा साप तुमच्या घरात काय करतोय? तुझं वय एका सापाबरोबर खेळायचं?
सूर्या म्हणाला. राधाने थोडा डोक्याला जोर दिला तेव्हा तिला आठवलं की सकाळी शेजारच्या काकू त्यांच्या नातवाला घेऊन आल्या होत्या. मला वाटतं हा शेजारच्या यशचा टॉय आहे. तो सकाळी आला होता तेव्हा चुकून इथेच राहिला वाटतं. ती ऑकवर्ड स्माइल करत सूर्याकडे बघून म्हणाली, कारण याच सापावरून तिने त्याला खूप काही ऐकवलं होतं आणि त्यात तो खूप रागाने तिच्याकडे बघत होता.
तुला असली आणि नकली यातला फरक कळत नाही का? ओरडून ओरडून अख्खं घर डोक्यावर घेतलंस.
तो वैतागून सोफ्यावर बसत म्हणाला. किचन मधला लाईट थोडा कमी आहे आणि माझं पण अचानक लक्ष गेलं त्याच्याकडे, म्हणून मला वाटलं की तो असली आहे. आणि तू बघितलंस ना तो कुठल्या अँगलने नकली वाटतोय, अगदी सेम टू सेम असली सारखाच आहे. मी पण अचानक पाहिलं आणि मी घाबरले, त्यात माझी काय चूक? ती पण थोडं अंतर ठेवून त्याच्या शेजारी बसत म्हणाली.
तू ना बडबड नंतर कर, जाऊन आधी पाणी आण, घसा कोरडा पडलाय माझा.
तो तिच्यावर चिडत म्हणाला. तशी ती चुपचाप उठली आणि किचन मध्ये पाणी आणायला निघून गेली.
हे घे, ती त्याच्या समोर पाण्याचा ग्लास पकडत म्हणाली. त्याने एकदा रागात तिच्याकडे पाहिलं आणि तो ग्लास हातात घेऊन घटाघटा करत पाणी संपवलं. I am sorry, ती संपलेला ग्लास त्याच्या हातून घेत म्हणाली.
तुझं सॉरी ठेव तुझ्याकडेच. जातोय मी, आणि दरवाजा नीट लावून घे. आई बाबा आल्याशिवाय उघडू नकोस.
तो सोफ्यावरून उठत म्हणाला.
वा, मटकीची उसळ, ते पण तरीवाली. भारी बेत आहे की आज.
शिवा समोरच्या ताटाकडे बघत म्हणाला.
अरे तुम्ही सगळे माझ्याकडे बघताय काय? करा ना सुरू, तुमचंच घर आहे, लाजू नका.
शिवा त्या सगळ्यांकडे बघत म्हणाला. तसे सगळे आपापल्या जागेवर बसले. शिवाने उसळीचा एक घास तोंडात टाकला. तसे सगळे त्याच्या तोंडाकडे बघू लागले. सगळ्यात भारी एक्सप्रेशन तर सध्या ताराच्या आईचे होते. आपल्या होणाऱ्या जावयाला आपल्या हातचं जेवण आवडतंय की नाही या विवंचनेत त्या सध्या शिवाच्या तोंडाकडे बघत होत्या.
एक नंबर, फक्त थोडीशी फिकी आहे. नेक्स्ट टाइम थोडी तिखट बनवा,
तो ताराच्या आईकडे बघून म्हणाला. तसं त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आली.
अगं तू काय माझ्या तोंडाकडे बघतेस? नंतर आयुष्यभर बघायचंच आहे. आता जेवणाच्या ताटाकडे बघ. भारी स्वयंपाक बनवलाय सासूबाईंनी.
तो ताराकडे बघून म्हणाला. तसं तिने त्याच्याकडे पाहिलं, पण तिच्या नजरेचा त्याला काहीही फरक पडला नाही. तिच्या नजरेला सपशेल इग्नोर करून त्याने जेवणाच्या ताटाकडे कॉन्सन्ट्रेट केलं. स्वभावाप्रमाणे तो चुपचाप काहीही न बोलता खाऊ लागला. बाकी सगळे अधूनमधून त्याच्याकडेच बघत होते. मग पुन्हा एकमेकाकडे पाहायचे. नजरेनेच त्यांचे इशारे सुरू होते. पण होणाऱ्या जावयाला मात्र त्याचं काहीही पडलेलं नव्हतं. त्याचं सगळं लक्ष सध्या जेवणाकडेच होतं.
सासूबाई, थोडा रस्सा देता का?
तो मध्येच वाटी पुढे करत म्हणाला. तसं साधनाने लगेच पळीने त्याच्या वाटीत रस्सा टाकला. चपाती देऊ? ताराने मुद्दाम विचारलं. एकदा त्याने स्वतःच्या ताटाकडे पाहिलं आणि मग त्या चपातीकडे पाहिलं.
तसं तर मला नको होती, पण आता तू इतक्या प्रेमाने देते तर घेतो.
तो तिच्याकडे स्माईल करत ती चपाती स्वतःच्या ताटात ठेवत म्हणाला. तसं बाकी सगळ्यांना हसू आलं, पण ताराने सगळ्यांकडे एक रागीट कटाक्ष टाकला. तसं त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं आणि ते चुपचाप जेवू लागले. शेवटी त्याच्या ताटातलं सगळं संपलं. तसं त्याने एक जोरदार ढेकर दिला आणि स्माईल करत सगळ्यांकडे पाहिलं.
एक नंबर झालं होतं जेवण. मला एकट्याला जेवायची सवय नाहीये. असं फॅमिली डिनर केलं की एकदम भारी वाटतं,
तो म्हणाला. तसं आजीच्या चेहऱ्यावर स्माईल आली. मग तुम्ही रोजच येत जा जेवायला, आजी प्रेमाने म्हणाल्या. तसं ताराने डोक्याला हात लावला.
माझी काहीच हरकत नाहीये, पण तुमची ही मुलगी खूप खडूस आहे. रोज नाही येऊ देणार मला इथे,
शिवा ताराकडे बघून म्हणाला. तसं बाकी सगळे हसायला लागले. झालं ना जेवण? मग उठा आता, तारा त्याच्यावर जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाली.
हे बघा, हे असे दम देते ही मला. मी आपला गरीब आहे म्हणून, नाहीतर माझ्या जागी दुसरा कोणी असताना तर त्याने हिचे नखरे अजिबात सहन केले नसते.
गरीब आणि हा अख्ख्या पुण्याला एका दिवसात विकून आणेल आणि कुणाला कानोकान खबर सुद्धा लागू देणार नाही, म्हणे मी गरीब. तारा त्याच्याकडे बघून मनातच रागात धुसफुसत म्हणाली.
बाबा, काही पण म्हणा, पण पोरात दम आहे. बघताय का तुम्ही, तो आल्यापासून ताराची बोलतीच बंद झालीये.
अजय हळूच त्याच्या बाबांच्या कानात कुसफुसत म्हणाला.
हो ना, तेच बघतोय मी केव्हापासून.
बाबा पण हळू आवाजात म्हणाले.
तुमच्याकडे बडीशेप नाहीये का?
शिवा ताराकडे बघून म्हणाला, जिरे आहेत, देऊ का? तिने पण त्याच रागीट नजरेने त्याला उत्तर दिलं.
नाही नको, त्यापेक्षा एक वाटी साखर आण.
तो म्हणाला. तसं तिने कपाळावर हात मारून घेतला. म्हणजे जेवणात त्याला सगळं तिखट आवडायचं, पण जेवणानंतर काहीतरी गोड हवं असायचं.
आईस्क्रीम चालेल का?
मध्येच अजय म्हणाला. तसं ताराने डोळे वटारून त्याच्याकडे पाहिलं.
चालतंय की. आहे का घरात?
शिवा किचनच्या दिशेने डोकावत म्हणाला.
नाही, पण इथे शेजारीच एक आईस्क्रीम पार्लर आहे, मी जाऊन घेऊन येतो.
अजय त्याच्या जागेवरून उठत म्हणाला, दादा अरे कशाला, एक वाटी साखर देऊन मामला संपू शकतो की. ती त्याच्याकडे बघत म्हणाली.
सासूबाई काहीही म्हणा, पण पोरीला अगदी उत्तम संस्कार दिलेत तुम्ही. बघा आत्तापासूनच किती काटकसर करते. माझी खात्री आहे ती जर अशीच काटकसर करत राहिली ना तर एक दिवस आमची फॅमिली अंबानीला सुद्धा मागे टाकणार.
शिवा म्हणाला. तसं बाकीच्यांना कंट्रोलच झालं नाही. सगळे पोट धरून खळखळून हसू लागले. तारा मात्र खूप रागात त्यांच्याकडे बघत होती. कुणाचं लक्ष नाही हे बघून त्याने पण तिच्याकडे पाहिलं आणि तिला डोळा मारला. जणू काही तो तिला नजरेने सांगत होता की आता तुझी माझ्यापासून सुटका नाही.